दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी शहरातील तहसील कार्यालयासमोर संविधान अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिनी प्राध्यापक सुनील जावळे यांचं एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं व एकदिवसीय धरणं आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रकाश गुरव, बाबू दळवी, पोपट वाघमारे, मच्छिंद्र वाघमारे, लक्ष्मीबाई कांबळे, महादेव समुद्र, अनिल आव्हाड, दिलीप गायकवाड, विलास अवसरे, विलास आव्हाड, विजय गायकवाड, शीतल गायकवाड, राजेंद्र गायकवाड, काजल गायकवाड, लीलाबाई गायकवाड, सोमनाथ गायकवाड, नंदकुमार गायकवाड, साहिल गायकवाड, खंडोबा गायकवाड, सारिका गायकवाड, अनिता गायकवाड, कमलाकर गायकवाड, उदय गायकवाड, अनिल गायकवाड, सुतार सर, समीर शेख, प्रकाश सदाफुले, प्रताप राळेभात, कैलास हजारे, विजय कांबळे, अरुण जाधव, पोपटराव गायकवाड, संतोष नवलाखा, सचिन सदाफुले, सागर सदाफुले, किशोर परदेशी, संतोष फरताडे, टेकाळे राजू, कृष्णा गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव यांनी भेट दिली. तसेच पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनीही भेट दिली. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एक दिवसीय धरणे आंदोलन आम्हाला आज या ठिकाणी 75 वर्षानंतर प्रजासत्ताकाच्या अंमलबजावणीनंतर करावं लागतं. ही या देशातली उपेक्षित परिस्थिती आहे. या देशामध्ये मागासवर्गीय, दलित, आदिवासी, भटके विमुक्त यांच्या संदर्भामध्ये अस्पृश्यता पाळली जाते. शिक्षण क्षेत्रात अस्पृश्यता आहे, रोजगार क्षेत्रात अस्पृश्यता आहे, वेगवेगळ्या कार्यालयांमधून रिक्त पदांचा अनुशेष भरलेला नाही. बिंदू नियमावलीप्रमाणे शासनामार्फत कुठल्याही पद्धतीचं निर्णय घेतले जात नाहीत आणि खाजगीकरणाच्या माध्यमातून तर आमच्या नोकऱ्या संपवून एक सामाजिक आणि आर्थिक अस्पृश्यता भटके विमुक्त दलित यांच्या संदर्भामध्ये तयार केलेली आहे आणि आम्हाला संपवण्याचा कार्यक्रम या देशामध्ये सुरू झालेला आहे. आम्हाला संरक्षण मिळत नाही. आज सरपंच देशमुख यांची हत्या केलेली आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये भीमसैनिकांवरती जो लाठी हल्ला झाला आणि त्यामध्ये आमचा भीमसैनिक शहीद झाला. त्याचबरोबर आमचे भीम चळवळीमधील मार्गदर्शक यांनाही हा अटॅक आल्यामुळं तेही त्यांचंही निधन झालेलं आहे. आणि दलित चळवळ ही राजकीय प्रस्थापितांनी नामशेष केलेली आहे आणि अशा प्रकारे समाज हा उपेक्षित आहे. आम्हाला शासनानं दिलेल्या जमिनीमध्ये जाण्यासाठी रस्ते नाहीत. इंग्रजांनी दिलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी आम्हाला वैती करू दिल्या जात नाहीत. आमची वन खात्याकडून फसवणूक केली जाते, अडवणूक केली जाते आणि सामान्य जनता जी आहे त्या जनतेला गाव पातळीवरती रस्तेसुद्धा नाहीत. दलितांच्या वस्त्यांपासून गावापर्यंत जाण्यासाठी अनेक ठिकाणी रस्त्यांच्या माध्यमातून अडवणूक केली जाते, पिळवणूक केली जाते आणि या माध्यमामधून सर्रास एक अस्पृश्यता आमच्याबद्दल समाजामध्ये निर्माण केली जात आहे. धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, वंशाच्या नावावर, जन्मस्थळाच्या नावावर आम्ही माणसा माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचं गलिच्छ राजकारण या देशामध्ये चालू आहे. ते शासनाने या ठिकाणी थांबवावं, नोकर भरती करावी, रोजगाराचे प्रश्न सोडवावेत. शिक्षण क्षेत्रामध्ये जी सर्व विद्यापीठं आहेत त्या सर्व विद्यापीठांना अनुदान दिलं गेलं पाहिजे आणि कॉलेजच्या बाबतीमध्ये अतिशय उदासीनता या देशामध्ये सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांना तुम्ही फक्त प्रवेश घ्या, आम्ही तुम्हाला पास करतो, तुम्ही कॉलेजमध्ये येऊ नका, अशा प्रकारची भूमिका ही प्राध्यापकांची आणि संस्था चालकांची असल्यामुळं शिक्षणाचं उद्दिष्ट भविष्यामध्ये अतिशय धोक्यात आलेलं आहे आणि याच्या निषेधार्थ आम्ही या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी ध्वज फडकवल्यापासून ध्वज उतरेपर्यंत आम्ही या ठिकाणी निषेधार्थ दिवसभर बसणार आहोत आणि शासनाचा निषेध नोंदवणार आहोत. धन्यवाद.
75वा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. या महत्त्वपूर्ण दिनाच्या पूर्ण भारतवासियांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या सगळ्यात महत्त्वाची ती देणगी भारतीय संविधान, या संविधानाची अंमलबजावणी आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणून याला 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आमचे सहकारी मित्र आंबेडकरी चळवळीतले खंदे कार्यकर्ते प्राध्यापक सुनीलजी जावळे व त्यांचे सर्व सहकारी यांनी आज भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही, त्याला मिळत नाही. यासाठी जनजागृती व तो मिळाला पाहिजे या हक्कासाठी आणि अधिकारासाठी आज या ठिकाणी एक दिवसीय त्यांनी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. खरं तर ही महत्त्वाची मागणी आहे. भारतीय संविधान लागू होऊन 75 वर्ष झाले तरी देखील या देशामध्ये अस्पृश्यता संपलेली नाहीये. इथला गरीबातला गरीब, शेवटला जो काय माणूस आहे, जो घटक आहे, त्यांना भारतीय संविधानाने दिलेला अधिकार मिळत नाहीये.
आज बी ह्या देशामध्ये मुस्कटदाबी केली जाते. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व हे जे भारतीय संविधानामध्ये जे काही महत्त्वाचे जे काही मूलतत्व दिलेले आहेत त्याचं उल्लंघन होत आहे, त्याची गळचेपी होत आहे. म्हणून ह्या ठिकाणी भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो सर्व माणसांना मिळाला पाहिजे. मग तो नोकरीमधला असेल, जीवन जगण्याचा असेल, उपजीविकेचा असेल, या ठिकाणी हे सगळे अधिकार त्यांना मिळाले पाहिजे. ही महत्त्वाची मागणी घेऊन एक दिवसीय आंदोलन त्यांनी हाती घेतलेलं आहे. खरं तर हे आंदोलन महत्त्वाचं आहे, खरं तर जनजागृतीसाठी आहे. या आंदोलनामध्ये सहकारी सगळे सहभागी झाले. तर अनेक लोकांनी सकाळपासून जामखेड तहसील कार्यालयाच्या समोर आंदोलन चालू असल्यामुळं प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रामधल्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी येऊन प्राध्यापक सुनील जावळे यांना जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाला जाहीरपणे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने प्राध्यापक सुनील जावळे यांनी भारतीय संविधानाचा अधिकार व जनजागृती आणि त्यांनी दिलेला अधिकार मिळण्यासाठी हाती घेतलेलं आंदोलन, या आंदोलनाला मी जाहीरपणे राज्याच्या प्रवक्ता म्हणून या ठिकाणी जाहीरपणे पाठिंबा देतो व त्यांच्या लढ्यामध्ये सातत्याने ज्या ज्या ठिकाणी भारतीय संविधानाचं उल्लंघन होईल, अवमान होईल, त्या सर्व लढ्यामध्ये आम्ही शक्तीनिशी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
भाईजान, समर्थन दो तुम्हारा.
प्रहारचा पाठिंबा द्या.
आजच्या 75 स्वतंत्र दिनानिमित्त अमृत महोत्सव आज प्राध्यापक अनिल जावळे, सुनील जावळे यांनी मानवी हक्क सामाजिक कार्यकर्ते अतिशय योग्य पद्धतीने त्यांनी प्रश्न उचलले आहे सर्वसामान्य जनतेचे आणि अनेक दिवसापासून दिल दुबळे गरीब माणसाचे आणि न्याय आणि हक्कासाठी लढणारा कार्यकर्ता आहे. या त्यांच्या कार्याला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे आणि जे आंदोलन चालू आहे तर प्रहार जनशक्ती पक्ष जामखेड तालुका सर्व त्यांना पाठिंबा देत आहे असं जाहीर करत आहे. जय हिंद.